सैफ अली खानवर त्याच्या घरात घुसलेल्या माणसाने चाकूने वार केले, ज्यामुळे सैफला सहा जखमा झाल्या आहेत. त्याची शस्त्रक्रिया सुद्धा पार पडली. सैफ अली खानला लीलावती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. शस्त्रक्रिया पार पडल्यानंतर तो आराम करतोय. मात्र या घटनेने बॉलिवूड मात्र हादरलंय. विविध सेलिब्रिटींनी सैफला लवकर आराम मिळावा म्हणून प्रार्थना केली आहे. काळजी घेण्यासंबंधीच्या सदिच्छा सुद्धा व्यक्त केल्या. मात्र सैफ हा पहिला कलाकार नाहीये की ज्याच्यावर हल्ला झाला. याआधी सुद्धा अनेक कलाकारांवर असे हल्ले झालेले आहेत. आपण जाणून घेऊयात या कलाकारांबद्दल. अनेक कॉमेडियन, दिग्दर्शक, अभिनेत्री अशा सगळ्यांवरच यापूर्वी सुद्धा हल्ले झाल्याच्या घटना बॉलिवूडमध्ये घडलेल्या आहेत. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. या यादीमध्ये पहिलं नाव येतं ते गुलशन कुमार यांचं. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये गुलशन कुमार यांच्यावर गोळीबार करण्यात आला आणि त्यांना ठार करण्यात आलं. टी सिरीजचं साम्राज्य उभं करणाऱ्या गुलशन कुमार यांच्या हत्येने संपूर्ण देश हादरला होता. मुंबईतल्या अंधेरी भागामध्ये शिव मंदिराजवळ त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. गुलशन कुमार यांनी खंडणी द्यायला नकार दिल्याने ही घटना घडली होती. कहो ना प्यार है हा सिनेमा सुपरहिट झाल्यानंतर राकेश रोशन यांच्यावर गोळीबार करण्यात आला होता. खंडणीचे पैसे द्यायला नकार दिल्याने राकेश रोशन यांच्यावर दोनदा गोळीबार झाला, पण ते या हल्ल्यातून कसे बसे वाचले होते. दोन हजार चौदा मध्ये हैदर या सिनेमाचं चित्रीकरण करताना शाहिद कपूर आणि इरफान या दोन कलाकारांवर जमावाने कांगडी अर्थामध्ये निखारे फेकले होते. या प्रकरणामध्ये पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप केला आणि या दोन्ही कलाकारांना वाचवलं. दोन हजार चौदा मध्ये गौहर खान ही अभिनेत्री एका कार्यक्रमासाठी स्टेजवर गेली. गौहर खानने धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप करत एका पुरुषाने स्टेजवर येऊन गौहरला चक्क थोबाडीत ठेवून दिली होती, ज्याचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला होता. दोन हजार अठरा मध्ये संजय लीला भन्साळी यांचा पद्मावत हा सिनेमा प्रदर्शित होणार होता. त्यावेळी वाद निर्माण झाला. करणी सेनेने राजपूत समाजाच्या अपमानाचा मुद्दा उपस्थित करून संजय लीला भन्साळींवर हल्ला केला. संजय लीला भन्साळी यांच्या शूटिंग युनिट आणि कलाकारांसमोर त्यांना थोबाडीत ठेवून देण्यात आली होती. सलमान खानला लॉरेन्स बिष्णोई गँगकडून ठार करण्याच्या धमक्या अनेकदा आलेल्या आहेत. तसंच एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये सलमान खानच्या गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये असलेल्या घराच्या बाहेर काही लोकांनी गोळीबार केला होता. त्यानंतर सलमान खानने गॅलरीला सुद्धा बुलेट प्रूफ काच लावून घेतली अशी माहिती नंतर समोर आली होती. बॉलिवूडचा किंग खान शाहरुख खानला सुद्धा अंडरवर्ल्ड कडून अनेकदा धमक्या मिळालेल्या आहेत. या धमक्यांमुळे ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये शाहरुख खानला झेड प्लस सुरक्षा देण्यात आली होती. एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये गँगस्टर अबू सालेमने अनेक वेळा त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता असं सुद्धा म्हटलं जातं. या महिन्याच्या सुरुवातीलाच अभिनेत्री पूनम धिल्लनच्या घरी चोरी झाली होती. खरं तर त्यांच्या फ्लॅटमध्ये पेंटिंग करायचं होतं, मात्र आरोपींनी कपाटातून एक लाख रुपये किमतीच्या हिऱ्याचे झुमके, पस्तीस हजार रुपये रोख आणि पाचशे अमेरिकन डॉलर चोरून नेले होते. काही महिन्यांपूर्वी अभिनेत्री raveena tandon तिच्या कारमध्ये बसली होती आणि कार चालक तिच्या इमारतीच्या आतमध्ये कार घेऊन चालला होता. त्यावेळी दोन महिलांनी तिची कार थांबवली आणि गाडीच्या बाहेरून रवीनाला मारण्याचा प्रयत्न केला. रवीना जेव्हा कारच्या बाहेर आली तेव्हा तिच्यावर आरडाओरड सुरू करण्यात आली. रवीनाने त्या बायकांना शांत करण्याचा प्रयत्न केला, पण त्या संतप्तपणे बोलत राहिल्या. रवीनाने या प्रकरणासंदर्भात पोलिसांमध्ये तक्रार अजूनही केलेली नाहीये.
उदित नारायण यांचा मुलगा आदित्य नारायण अनेकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. तो अनेकदा सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घालताना दिसतो. अशाच एका घटनेमध्ये एका महिलेने गायकाला कानशिलात मारली होती. मीडिया रिपोर्ट्सनुसार आदित्य नारायणने महिलेसोबत गैरवर्तन केल्यामुळे त्याला सार्वजनिक ठिकाणी ही कानशिलात मारण्यात आली होती. गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये पंजाबी गायक एपी धिल्लन यांच्या कॅनडातील घरावर चौदा गोळ्या झाडण्यात आल्या होत्या. या हल्ल्यामध्ये कोणीही जखमी झालं नाही. मात्र गँगस्टर लॉरेन्स बिष्णोईने याची जबाबदारी घेतली आहे. एपी ढिल्लो याला सलमान पासून दूर राहण्याचा सल्ला देताना बिष्णोई यांनी भविष्यात हल्ल्याचा इशारा सुद्धा दिला होता. काही दिवसांपूर्वी सुनील पाल शो साठी गेले आणि बेपत्ता झाले होते. खंडणीसाठी त्यांचं काही काळासाठी अपहरण करण्यात आलं होतं. कसाबसा जीव वाचवून सुनील पाल मुंबईला परतले. सुनील पाल यांना त्यासाठी पैसे मोजावे लागले, ज्यानंतर त्यांना सुटून मुंबईमध्ये येता आलं. अशा घटना बॉलिवूडच्या कलाकारांबाबत अनेकदा घडलेल्या आहेत. रजा मुराद यांनीही खंडणीसाठी धमक्या येत असल्याची बाब बोलून दाखवली. तसंच या प्रकरणामध्ये कुणीही फारसं पुढे जात नाही, खंडणी देऊन लोक मोकळे होतात. या आधी सुद्धा अशा बऱ्याच घटना घडलेल्या आहेत. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.